नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो आमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, मागच्या 3-4 मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका नवम हिंदकेसरी bakasur याची सतत हार होत आहे. त्याच्यामुळे bakasur प्रेमी थोडे नाराज आहेत मित्रांनो, कारण आपला सर्वांचा लाडका नवम हिंदकेसरी bakasur याची क्वचितच हार होते आणि त्या हारनंतर bakasur हा मोठा कमबॅक दाखवतोच. तर मित्रांनो, उद्या 17 जुलै मौजे कातर खटाव इथे विठ्ठल केसरी मैदान भरवलं गेलं आहे. आणि मित्रांनो, या मैदानात महाराष्ट्राची लाडकी आणि एवन जोडी नवम हिंदकेसरी bakasur आणि हिंदकेसरी सर्जा सोबत पळणार आहेत. तर मित्रांनो, उद्या नक्कीच बकासुरचा कमबॅक होऊ शकतो. मित्रांनो, मागच्या मैदानामध्ये आपण जर बघायला गेलो, मोरगाव केसरी या मैदानात सुट्टीला थोडा प्रॉब्लेम झाला, त्याच्यामुळे बकासुरची हार झाली. त्याच्या आधी पेडगाव फाटी अमरापूर या मैदानात सुद्धा बकासुरची हार झाली होती. परंतु उद्या नवम हिंदकेसरी बकासुरचा छोटा भाऊ हिंदकेसरी सर्जा हा बकासुरचा उद्याचा पायरा आहे. त्याच्यामुळे दोघं जबरदस्त पळतील, एकमेकांना साथ देतील आणि उद्याचं विठ्ठल केसरी मैदान नक्की गाजवतील. मित्रांनो, कधी कधी काय होतं, बकासुरचं पायऱ्यांचं समीकरण जुळून येत नाही किंवा सुट्टीला काहीतरी चुकी होते, कारण नवम हिंदकेसरी bakasur हा कधीच सहजासहजी हारत नाही मित्रांनो. तर उद्या आपल्याला या दोन भावाभावांची जोडी पळताना दिसेल. तर मित्रांनो, कशी वाटली व्हिडिओ? व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. बैलगाडी क्षेत्रातील सर्व अपडेट आपल्या चॅनलवरती नेहमीच येत असतात, त्यामुळे चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Tata, bye bye guys.